जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikas Tuppad माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करतो. तर आज रविवार आहे, तर मी जातोय बाहेर. तर कुठे जातो ते सांगत नाही, नेमके व्हिडिओ बघा पूर्ण, तर नक्की कळेल तुम्हाला कुठे चाललो आहे आता. चला व्हिडिओ कंटिन्यू करा मग. नो बघा, मी इथे आलेलो आहे, सोलापूरचा किल्ला आहे. तर चला आतपर्यंत दाखवतो तुम्हाला पूर्ण. तर मित्रांनो बघा, असं आहे आतमध्ये, मोठे बाग बी केलेत. तिकडे बघू समोर तिकडे काय चाललं बघू. तिकडे मस्जिद आहे का मंदिर काय माहीत नाही मला, बघायला गेलं जाऊन. चला मग. झाडं वगैरे बघा मित्रांनो, भरपूर झाडं आहेत. तर मित्रांनो मी पण बायकोसोबत पहिल्यांदाच आलो आहे. तर बघा कसं वाटतोय, खूप जुना मंदिर आहे इथं. हा हा मंदिराचं आहे. हे बघा मित्रांनो, तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवतो. बघा मित्रांनो, खूप जुना बांधकाम इथे. मला असं वाटतं मित्रांनो हे मस्जिद आहे, नमाज पडते ते आधी लोक इथं. हे बघा, हे बघा, खूप जुनं बांधकाम आहे सगळं. मंदिर त्या बाजूला असेल, तिकडे जाऊ मंदिराकडे पण. हे बघा इतकं मोठं आहे. हे बघा तटबंदी म्हणते तिला. चला तिकडे वरती जायचं का? तर बघा आता हा फिरतो तिकडे जातो त्या बाजूला. बघू अजून काय काय फिरायचं होतंय. कसा दिसतो लुक आपला? बायकोने गिफ्ट केलं टी शर्ट. तर मित्रांनो बघा इथनं बंद आहे, मलाही माहिती नाही आत काय आहे. तर बाळंतीर विहीरकडे जाण्याचा मार्ग असं लिहिले बोर्डावर तरी. तर बघा मित्रांनो, तटबंदीवर जायचं आहे रस्ता.
हो मॅडम, हात करा माग. हे बघा, बायको दाखवत आहे. चला, हे बघा कसं आहे पूर्ण. खूप जुनं आहे. चला मित्रांनो, बघू विहीर असेल तर विहीर दाखवतो तुम्हाला. माहीत नाही मला पण काय. लय मोठं बांधकाम आहे. हे बघा मित्रांनो, असा दिसतोय पूर्ण आमचा सोलापूरचा किल्ला. बघा, मागं खूप मोठी फॅमिली आली आहे, सगळं एन्जॉय करत आहेत. हे बघा, तर मी मंदिर शोधतो इकडे. बघ कोणाला विचारतो मंदिर इकडं कुठे आहे. मोठा आहे ना खूप किल्ला. मंदिरकडे जाण्याचा मार्ग शोधू. मित्रांनो, मंदिर मल्लिकार्जुन मंदिर आहे इथे. तर महादेव आहे, शंभू महादेव. आणि हे सोलापूरचं भुईकोट किल्ला म्हणतात मित्रांनो. हे बहुतेक, हे बघा, मंदिर असं आहे, पायऱ्या उतरायचे.
खाली काय?
असं मित्रांनो, खाली मंदिर आहे इथे. मंदिर थोडंसं पडलंय, बांधकाम चालू आहे. तर बघा मित्रांनो, मंदिर आणि मस्जिद दोन्ही पण आहे किल्ल्यामध्ये. हे इकडून वरती चढण्यासाठी जायला रस्ता. हा मंदिरचा समोरचा भाग. हं?
इथं खाली काय?
रस्ता खाली जाणार नसतील, रस्ता जायला रस्ता नाही नसतो. बंद असेल मंदिर.
शूट करायला म्हणून आपल्याला थोडं अजून निवांत नाही.
जायला रस्ता नाही ना?
हं.
नदी लॉक आहे नदीच आहे महादेव.
हो. महादेवचं मंदिर. पूजा करते जातो आपण.
मग आता जाऊन फिरत असते.
तर मित्रांनो, मंदिरात मध्ये जायला रस्ता नाही आहे, बंद केलेत. तर बघा तिकडे महादेवाचं मंदिर दिसतोय बघा, महादेवाचं पिंड दिसतोय. पण बघ इथं इकडून पण द्वार आहे मोठा. इकडे आहे हे बघा महाकालेश्वर मंदिर. इकडे शनेश्वर मंदिर. चला दर्शन घेऊ आपण आधी.
तिकडे जायचं.
या दर्शन घेऊ आपण आधी. हे बघा मित्रांनो देवाची मूर्ती. तर बघा मित्रांनो खूप जुना झाड आहे, किती मोठं आहे बघा, इतकं मोठं एका झाड आहे. असं मित्रांनो बघा कसं दिसतं एकदम भारी. मित्रांनो नवीन बांधकाम झालेलं इकडे, विशाल बुरुज, सर्वात मोठा बुरुज आहे. नवीन बांधकाम आहे इकडं पूर्ण.
हो.
ते बघा बायको थकली आहे त्या ऑलरेडी, त्याला चालायच होत नाही आहे.
तू इधर ला 2 मिनिट ला.
हे बघा मोठा मित्रांनो, मोठं बघा पूर्ण माझं सोलापूर दिसतोय. थोडंसं दम लागलाय. हे बघा मित्रांनो सिद्धेश्वर मंदिर, तिकडे जायचं दर्शनाला आता. हे बघा मित्रांनो माझं सोलापूर असं दिसतोय.
क्या नहीं बसते.
हाय म्हण, हाय हाय.
टाटा मार, टाटा मार, टाटा मार, टाटा
हाय. टाटा म्हण. टाटा म्हण.
हे बघा मित्रांनो, चिमुकली हाय करते.
मार.
हं? हे बघा.
हाय. मी घाबरत झाडाला.
हा, घाबरते. तटबंदीतून निघा लागत होते बहुतेक, बघत होते बसून. तर मित्रांनो, आलोय घरी. सोलापूरचा किल्ला कसा वाटतो नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट, जय महाराष्ट्र.